नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, हिऱ्यांच्या दागिन्याची जी रिसीट असते ज्याने अद्वैत निर्दोष आहे हे सिद्ध होणार असतं. हा सर्वात मोठा पुरावा आता राहुलच्या फाईलमध्ये सापडलेला असतो. त्यामुळे कला अद्वैतला जाब विचारण्यासाठी सांगते, परंतु अद्वैत राहुल घरी आल्यानंतर त्याला कॅज्युअली घेतो आणि म्हणतो की राहुल अरे कुठे होतास, आम्ही सगळे वाट पाहत होतो. त्यानंतर राहुल म्हणतो अरे दादा काम होतं ना, तुझं काही काम आहे का माझ्याकडे? तर त्यानंतर अद्वैत म्हणतो अरे राहुल, आम्ही ना एक फाईल शोधण्यासाठी तुझ्या केबिनमध्ये गेलो होतो, तेव्हा आम्हाला तुझ्या केबिनमध्ये फाईलमध्ये असणारी ही रिसीट सापडली आहे. ही रिसीट म्हणजे तीच आहे ज्यामुळे आपण कोर्टात कोर्टामध्ये आपल्यावरचा गुन्हा खोटा आहे हे सिद्ध झाला असता, असं तो त्याला विचारतो. त्यानंतर रोहिणीला समजतं की राहुलने काहीतरी गोंधळ केलेला आहे. रोहिणी लगेच अद्वैतला जाब विचारू लागते आणि राहुलची बाजू घेते आणि त्याच्यासमोर येऊन म्हणते तुम्ही नेहमी असंच करता, तुम्हाला राहुल माझ्या या घरामध्ये नको आहे का अद्वैत? तुला तू मोठा भाऊ आहे ना, तुझे असे विचार आहेत का मग भावाबद्दल तुझ्या ही अपेक्षा नव्हती, असं इमोशनली ब्लॅकमेल ती अद्वैतला करू लागते.